नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मित्रो, आत्ता आपल्याकडे आहे पावसाळा आणि पावसाळ्यामध्ये सगळ्यात चांगलं काम जर काय करायचं असेल तर प्रत्येकाने एक ना एक झाड लावायचं. एक पावसाळ्यामध्ये, प्रत्येक पावसाळ्यामध्ये एक दोन झाड लावा. तसेच आमच्या किशन भाऊने पण दोन झाडं लावायचे ह्या पावसाळ्यामध्ये ठरवलं होतं, एक चिकूचं आणि एक आंब्याचं. तर त्यासाठी आम्ही आता सुरुवात केली आहे. तर हा शेवट व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मित्रांनो, आज आम्हाला फायनली वेळ भेटला झाड लावण्यासाठी, कारण 2-3 दिवस झालं घरी तर झाड आणून ठेवलं होतं, पण आम्हाला लावायलाच वेळ भेटत नव्हता. कारण काय होतं, मला वेळ असला तर किसन भाऊला नसायचा आणि मला असलं तर किसन भाऊला नसायचा. तरी आम्ही वेळातला वेळ काढून दोघांनी ठरवलं की आज आपण नाही फायनली झाड लावूया. आणि आज थोडं पाऊस पण जास्त नव्हतं आणि उघडलेलं होतं, तर त्याच्यामध्ये चांगलेच आम्हाला वेळ भेटला. म्हणलं चला आत्ता हीच चांगली वेळ आहे की झाड आपलं चांगलं लावता येईल. कारण काय पाऊस असलं तर आम्हाला काय खड्डा खणता आला नसता, सगळीकडे पाणी झालं असतं, मग त्याच्यामुळे काय आम्हाला झाडं व्यवस्थित लावता आलं नसतं. मग त्या हिशोबाने आज आम्ही झाड लावायला घेतलं, किसन भाऊनी आणि मी.
तर मित्रांनो, फायनली अशा प्रकारे आपला खड्डा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप खोल केला आणि हे आहे आपलं झाड, हे आंब्याचं झाड आहे. हे इथं आम्ही लावणार आहेत आता याच्यामध्ये. कारण कसं आहे मित्रांनो, आपण कमीत कमी वर्षात एक तरी झाड लावलं पाहिजे आणि ते झाड जगवलं पाहिजे. नुसतं लावायचं आणि सोडून द्यायचं अशातला प्रकार नाही. आपण त्याला कशा प्रकारे जगवलं पाहिजे, कारण आपल्यासाठी खूप गरजेचं झाडं असतात नैसर्गिकसाठी. आपल्याला सगळ्याच गोष्टीसाठी हे झाडाची आवश्यकता असते आपल्या जीवनामध्ये. तर चला आता आपण हे या खड्ड्यामध्ये झाड लावून घेऊया. का हो किसन भाऊ?
हां, आता कसं आहे, आजवर आपण झाडं तोडले, भरपूर काही तोडले, पण इथून पुढे पर्याय नाही. पर्याय नसल्यामुळं झाड लावणं हे गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
कारण पुढच्या भविष्यात आपल्याला, आपल्या मुलाबाळाला सर्वांनाच झाडाचीच गरज आहे. झाड लावाल तरच आपण जगाल, नाही तर जगणार नाहीत.
मित्रांनो, किसन भाऊला त्यांच्या पद्धतीमध्ये झाड लावायचं होतं आणि त्यांचं कसं असतं माहिती आहे का, सगळं काम परफेक्ट झालं पाहिजे. झाड खड्ड्यापासनं ते शेवटपर्यंत सगळं काम त्यांना असं तंतोतंतच लागतं. कारण काय राहते, एक तर ते कामाला लवकर लागत नाहीत आणि एकदा कामाला लागले की त्यांच्या म्हणजे काम ते एकदम मन लावून करतात. आणि मलाही त्यांच्यापासून ही गोष्ट शिकायला पाहिजे, कारण कोणतंही काम आपण जर हातामध्ये घेतलं तर ते मन लावून केलं पाहिजे आणि ते काम जर मन लावून केलं तर परिपूर्ण ते काम पूर्ण होतं.
तर फायनली झाड लावून झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तुमचे नवनवीन व्हिडिओ आमचे कसे वाटतात ते पण नक्की सांगा. भेटूया तसंच पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की.